टाका, जाळे टाका, मासे पकडा.
ॲपल केला मिरची, ॲपल केला मिरची, ॲपल केला मिरची, ॲपल केला मिरची, मिरची. मी होती, मी होती. आता राज्य
मस्त म्हण.
याला जागा नाही भेटली. ॲपल केला मिरची, ॲपल, ॲपल केला मिरची, ॲपल केला मिरची, ॲपल केला मिरची, ॲपल केला मिरची, मिरची. मी होती, मी होती. आता राज्य केला मिरची, ॲपल केला मिरची, मिरची.
नाही.
एका एका झाडावर, एका एका झाडावर, एका एका झाडावर किती किती पक्षी? दोन पक्षी. आता आता मी सांगेल. केला मिरची, मिरची केला मिरची.
जागा पकड आरुषी. कोणा राज्य आलं? रुमालाचे वेगवेगळे उपयोग कसे करायचे हे या खेळातून बघणार आहोत. सुरू कर ग. सांगायचं नाही. Very good. नंतर मुक्ताची होती. Very good. शाल पांघरली तिने. हां, नंतर कोमलची. Very good. नंतर तेजस्विनीची कोणती होती? ओढणी घेतली. Very good. नंतर वेदिकाची कोणती होती? कपडे धुत होती. पाचवी. नंतर पुढची पल्लवीची कपडे वाळत टाकते. आता तुझी ॲक्शन सांग. इस्त्री कप काय साबण लावते. Very good. Sari घातली आहे. चला पुढे चौथा उपयोग.
या खेळातून स्मरणशक्ती वाढते. हं. आता तुझा उपयोग काय करशील दाखव. कपडे वाळत टाकत आहे. Very good.